आई, आई माझी पहिली गुरु. Gurupornima म्हणजे केवळ शंकराचार्य, महर्षी किंवा शिक्षण देणाऱ्या गुरुचा दिवस नाही. हा दिवस आहे प्रत्येक व्यक्तीचा, ज्यांनी आपल्याला जीवन जगायला शिकवलं, योग्य अयोग्य ओळखायला शिकवलं आणि माणूस म्हणून घडवलं. मग अशी सुरुवात पहिली गुरु कोण होती? ती जी बोलायला शिकवते, चालताना धरून उभी राहते आणि डोळ्यात स्वप्न टाकून म्हणते, जा मोठे हो. ती म्हणजे आपली आई. आई म्हणजे एक शाळा, जिथं न शिकवता शिकवलं जातं. आई म्हणजे एक ग्रंथ, जो वाचताना डोळ्यात पाणी येतं पण हृदयात शक्ती साठते. आणि आई म्हणजे एक देव, जिला मूर्ती नाही पण अस्तित्व दिव्य आहे. ती आपल्याला बोलायला शिकवते पण शब्द मागे पडतात तिच्या कृतीपुढे. ती आपल्याला चालायला शिकवते पण तिचं आयुष्य मात्र सतत आपल्यासाठी धावत राहतं. गुरु म्हणजे दिशा आणि आई म्हणजे ध्यास. गुरु म्हणजे ज्ञान, आई म्हणजे जाणीव. गुरु म्हणजे वाट दाखवणारा, आई म्हणजे वाट बनवणारी. आज गुरुपौर्णिमेच्या या शुभ दिनी शाळेत, कॉलेजमध्ये, आयुष्यात ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्या सगळ्यांना, गुरूंना वंदन. पण एक खास नमस्कार आईला, जो नेहमी आपल्याला यशाच्या मागे उभे असते पण कधी कधी पुढे नेऊन क्रेडिट घेत नाही. चला, यावर्षी गुरुपौर्णिमा निमित्त फक्त साजरी नाही तर समजून साजरी करूया. आईच्या चरणांना स्पर्श करून, तिच्या डोळ्यात पाहून एक शब्द फक्त म्हणूया, धन्यवाद आई, धन्यवाद आई. Thank you so much.